सध्या परीक्षांचा मोसम सुरू आहे. काही परीक्षा संपल्या आहेत तर काही संपण्याच्या मार्गावर आहेत. तीस चाळीस वर्षापूर्वी परीक्षा संपल्यावर बहुसंख्य मुलांचे पहिले स्वप्न असायचे ते म्हणजे मामाचे गाव. परीक्षेचा शेवटचा पेपर दिला की लगेचच असणाऱ्या गाडीने मामाच्या गावाला जाणाऱ्या त्या पिढीला मामाच्या गावचे भलतेच आकर्षण असायचे. मात्र शहरातल्या चौकटीत तसेच टीव्हीवरच्या सिरियल व मोबाईलच्या बंधनात अडकलेल्या मुलांना स्वच्छंदपणे जगणे काय असते हे त्यांना माहीतच होत नाहीये. ते फक्त मामाच्या गावाच्या वास्तव्यानेच कळते. अनेकांनी आपला सुट्टीचा आनंद आपल्या मामाच्या गावाला जाऊन घेतलाच असेल. सुट्टीतील दोन दोन महिने तळ ठोकून जे अनुभवले ते आजही जुन्या पिढीला आठवत असेल. ते आपल्या आयुष्यातील आनंदाचा अक्षय ठेवा आहे. निसर्गाला घातलेली साथ आणि निसर्गाचा मिळालेला प्रतिसाद पाहून मुलं हरवून जायची. नदीत डुंबण्याचा आनंद कधी संपूच नये असे त्यांना वाटायचे. आंब्याच्या झाडाच्या कैऱ्या आजोबांचा डोळा चुकवून पाडण्यात मोठी मुर्दुमकी वाटायची. अंगणातला टिपूर चांदण्यांची चादर अंगावर घेऊन झोपत असताना आजीने सांगितलेली कुठलीही गोष्ट आजही आपल्या डोक्यात फिट्ट बसलेली आहे. मात्र आताच्या या वैज्ञानिक व मोबाईल युगात मामाच्या गावचे फारसे असे आकर्षण उरले नाही. शेवटचा पेपर संपण्याची वाट आता मामाच्या गावची वाट धरायला आता फारसे कुणी बघत नाही. मामाच्या गावचा निसर्गही आता आकसून गेलाय. कुटुंब व्यवस्थेत अडकलेल्या मानवी प्राण्यांकडे वेळच उरला नाही. तुडुंब भरून वाहणारी नदी आता नुसतीच कोरडी झालेली नाही, तर नदीचा वाळवंटात रूपांतर झाले आहे. संध्याकाळी निवांत हितगुज करण्याची सुद्धा सोय राहिलेली नाही, कारण बऱ्याच जणांनी नदीचे वाळवंट मोठ्या शहरात पार्सल करून पाठवले आहे. मामाच्या शेतातील झाड आता येणे झालेल्या प्लॉटमध्ये चिरनिद्रा घेत आहे. त्यामुळे आता मामाच्या गावाला जाण्याची जी ओढ होती ती तेवढ्या तीव्रतेची राहिलेली नाही. पण या सगळ्या बदललेल्या परिस्थितीचा संस्कारक्षम वयात एवढ्या मोठ्या प्रमाणात फरक पडेल. संस्कार घडवणारी अनेक दालने ही आजोळ्यांच्या रूपात समाजात उपलब्ध व्हायची. मात्र आज मुलं खूप विचित्र वागतात, काही ऐकत नाही, टीव्ही, कम्प्युटर, मोबाईल समोरून हलतच नाही, कुणातही मिसळत नाही, घरी कुणी आलेल्यांची दखल घेत नाही, अभ्यास देखील करत नाही, अशा तक्रारींचे प्रमाण वाढलेले दिसून येत आहे. आई वडिलांनी नोकरी करण्याची आगतिकता असते, म्हणूनच मुलांना खूप मर्यादित वेळ देऊ शकतात. भौतिक साधने भावनिक पोकळीला पर्याय देऊ शकत नाही. अशी सगळी विपरीत स्थिती असताना मुलांच्या भावनांचा उचित निचरा होऊन त्यांना संस्कारांची शिदोरी देण्याचे मामाचे गाव अस्तंगत होऊ नये अशी सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजची अपेक्षा. एस एन न्यूजसाठी शब्दांकन विजय शितोळे.